Good morning everyone, welcome to my channel. आणि आज अमावस्या आहे, सो आम्ही चाललो आहे देवाला. गावातल्या सगळ्या देवांचं आज म्हणजे पाय वगैरे पडतात, नारळ वगैरे फोडतात. सो आम्ही पण चाललो आहे देवाला.
क्लासेस मला म्हणते सगळीकडे व्हिडिओ.
तर आमच्या मम्मीने छान असे नैवेद्य तयार केले देवाला दाखवण्यासाठी. त्याच्यावरती ठेवण्यासाठी भात केला होता आणि भातामध्ये दही आणि साखर टाकलेली आहे.
हे सगळे कापलेत ना, त्याच्यामुळे ह्याला फुलं नाही. आणि अंड कशाला लागतं गं? आणि लिंबू?
लिंबू पण तिथंच.
हे घेऊन जाते का तू? आणि ते नारळ? नारळ नारळ पण तुम्हीच नेता का?
होतंय परत राहिली की राहतील तशी.
तर आता आम्ही आलो आहे आमच्या गावातल्या घरी आणि आम्ही देवाला जाताना नेहमी आमच्या गावातल्या घरातूनच जातो. आमच्या गावातलं घर थोडंसं पडलेलं आहे, म्हणजे आमचा वाडा होता मोठा, तो पडलेला आहे. आणि आमच्या गावात तुम्हाला खूप असे वाडे बघायला भेटतील, म्हणजे मोठी मोठी घरं बघायला भेटतील, ज्यात म्हणजे अशी खूप जुनी जुनी आहेत ती सगळी.
कसं झाड आहे मम्मी? वड आहे का पिंपळ आहे का?
त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गेलो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आणि हे आहे आमच्या गावातलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. खूप दिवस झालं मी तर आलेच नव्हते गावात.
अभि पकड ना, अभि अभि हे. ही लाईट बीट छान बसवली का? बॉटल तुझ्या हातात पकड अभि. हा, ती फुली नाही का बांधली?
त्याच्यानंतर आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या समोरच महादेवाचं मंदिर आहे आणि मारुतीचं पण मंदिर तिथंच आहे. तर आम्ही तिथं गेलो आणि महादेवाच्या पिंडीची छान अशी पूजा केली. आणि ही जी मंदिरं आहेत ती त्याच्या आजूबाजूलाच सगळ्या शाळा वगैरे आहेत, म्हणजे आमच्या गावातल्या मराठी शाळा जिथं मी पण शिकलेली आहे.
इथं नसताना जायचं मम्मी. मराठी शाळा आमची.
आतमध्ये लावा पोरीत म्हणले ती लागायचं नाही का? ते म्हणलं, अर्धा आत तरी लाव. नाही काढून काय होतं ते? त्या दुकानदाराकडे उभा केलं का?
काय म्हणलं पण?
काय बारक्या पोरांनी पूजा.
बघ ती.
थांब, सोड, सोड. मामा, सोड ना.
कसल्या माशा झाल्यात बघ ना मम्मी. की असंच त्याला पण न सांगतात चालू.
गुलाल आहे का तुझ्याकडे?
मी पैसे दे गं देवाच्या देवाच्या गुल्लक टाकायचे.
देवाच्या कुठं?
देव काय पाया पडून देणार काय तुला पैसे शिवाय?
इकडे तुला देवाला मी देते इकडे. थोडं नाही की चार.
तेल शूट.
मम्मी, तिथलं लावायचं ग.
कुठून कशी लावायची? भारी केली ना सिस्टीम.
तेल कुठं नव्हतं आता.
इथं आहे की जागा दिसते. थांब एक मिनिट.
सरक सरक ना ते काढ.
गेली रेल्वे.
ती बघ किती.
चप्पल का सँडल. पाणी दे.
आमच्याकडे एकच गाडी होती, त्याच्यामुळं आमची मम्मी गावातच होती आणि मी आणि आमचा अभि पुढं आलो होतो. आम्ही आमच्या मम्मीची वाट बघत बसलेलो खूप वेळ. मग काय करायचं म्हणून आम्ही छान नारळ वगैरे फोडला आणि खात बसलेलो.
तिकडे आहेत बघ मम्मी.
त्याच्यानंतर मला खूप दिवस झाले जांभूळ खूप जास्त खाऊ वाटत होते. मग आम्ही आमच्या तिथं वस्तीवरती थांबलेलो, तिथे जांभळाचं झाड होतं एक. मग जांभळं वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर छान घरी वगैरे गेलो. आणि घरी गेल्यानंतर खूप भूक लागलेली. आमच्या पप्पांनी छान असे वडापाव आणले होते, मग आम्ही तेच खाल्ले. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.